नमस्कार मित्रांनो, जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं हल्ल्यानंतर केंद्र सरकारच्या काश्मीर धोरणावरही प्रश्न उपस्थित केले जात आहे. जम्मू काश्मीरमध्ये सामान्य स्थिती पूर्ववत करणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारचं मोठं आश्वासन होतं. केंद्र सरकारने 2019मध्ये कलम 370 हटवले होते. या माध्यमातून जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा संपवला होता. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कलम 370वर टीका केली होती. कलम 370 हे एक साधन आहे. त्याचा वापर करून काश्मीरमध्ये दहशतवाद, हिंसाचार आणि भ्रष्टाचार पसरवला जात होता. तेव्हापासून ते पहलगाम हल्ल्यापर्यंत या येत्या 10 वर्षात मोदी सरकार सत्ताकाळात जम्मू काश्मीरमध्ये शांतता आणि अहिंसेचे नवं पर्व आल्याचा दावा करत आहे. मंगळवारचा हल्ला हा अलीकडच्या काळातील जम्मू काश्मीरमधील सर्वात प्राणघातक हल्ला मानला जात आहे. या हल्ल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. यातील सर्वात मोठा प्रश्न सरकारच्या काश्मीर धोरणावर आहे. म्हणजे सरकारचं धोरण कितपत यशस्वी ठरलं आहे? जे दावे करण्यात आले होते त्यामागचं वास्तव काय आहे? आणि या घटनेनंतर त्या धोरणांचं पुढे काय होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत बघूयात. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण बघूया काश्मीरविषयीचे धोरण आणि मोदी सरकारचे दावे. जम्मू काश्मीरमधील परिस्थितीला सामान्य बनवणं हे मोदी सरकारचं 2014पासूनचं एक मोठं आश्वासन होतं. दुसऱ्या टर्ममध्ये सत्ता येताच मोदी सरकारने कलम 370 हटवलं. त्यामुळे तिथली परिस्थिती सामान्य होईल असं सरकारनं दावा केला होता. भारतातील इतर राज्यातील लोकांनाही आता जम्मू काश्मीरमध्ये जमीन खरेदी करण्याचा आणि घरं बांधण्याचा अधिकार मिळाला, असं सरकारनं त्यावेळी जाहीर केलं होतं. पर्यटन आणि सुरक्षा या धोरणाची एक मोठी बाजू होती. सरकारने अनेक वेळा दावा केला की कलम 370 हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांची संख्या खूप वाढली आहे. आकडेवारीनुसार तेही दिसून आलं. 2024पासून तर आत्तापर्यंत 34 लाखाहून अधिक पर्यटकांनी काश्मीरला भेट दिली. काश्मीर खोऱ्यासाठी हा एक नवीन विक्रम होता. बॉर्डर पर्यटनाचीही सुरुवात करण्यात आली. याशिवाय सरकारच्या वतीनं काश्मीरमध्ये अनेक मूलभूत सुविधा देखील निर्माण केल्या गेल्या. जम्मू काश्मीरमधील दुर्गम भाग एकमेकांनी जोडले गेले. यावर्षी पंतप्रधान मोदींनी सोनमार्ग बोगद्याचे उद्घाटन केले. हा बोगदा सोनमार्ग आणि गगनगिरीला जोडतो. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी सुमारे 2700 कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला. उच्च शिक्षणासाठी अनेक संस्था सुरू केल्या. सिंद्रा येथे गोल्फ कोर्सही उभारण्यात आले. सरकारच्या वतीनं 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना टॅबलेट देण्यात आले. एकूणच सरकारच्या वतीनं काश्मीरमधील भीतीचा काळ संपला आहे, परिस्थिती सामान्य झाली आहे असं सांगण्यात आलं. कट्टरपंथी गटांवर नियंत्रण मिळवलं आहे हे दाखवण्यात आलं. 2019मध्ये कलम 370 हटवल्यानंतर 5 वर्षानंतर पंतप्रधान मोदींनी 2024मध्ये पहिल्यांदा जम्मू काश्मीरला भेट दिली. लोकसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी त्यांचा दौरा झाला होता. श्रीनगरमध्ये एका मोठ्या सभेत पंतप्रधान म्हणाले होते की काश्मीरी आता मोकळा श्वास घेत आहे.
ते म्हणाले होते, कलम 370 हटवल्यानंतर काश्मीर प्रगती आणि समृद्धीच्या मार्गांना आणि त्यांच्या शिखरांना स्पर्श करत आहे. स्थानिक लोकांना मोकळा श्वास घेता येत आहे. कलम 370 हटवल्यानंतर ते स्वातंत्र्य मिळालं आहे. अनेक दशकापासून काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी कलम 370बद्दल जम्मू काश्मीर आणि देशातील जनतेची दिशाभूल केली. परंतु यावेळी काही अडचणी आल्या. 2017मध्ये अमरनाथ यात्रेकरूंवर कट्टरवाद्यांनी हल्ला केला होता. यात 8 यात्रेकरूंचा मृत्यू झाला. 2019मध्ये कलम 370 हटवण्याआधी खोऱ्यातील पुलवामा येथे कट्टरवाद्यांच्या हल्ल्यात 40 CRF जवान शहीद झाले होते. तर मित्रांनो, सर्वांसमोर हा प्रश्न उपस्थित होतोय की मोदी सरकारची प्रतिमा खरंच खराब झाली आहे का? या घटनेमुळे सरकारच्या प्रतिमेवर आणि काश्मीर धोरणावर भरपूर काही फरक पडला आहे. या घटनेमुळे सरकारच्या प्रतिमेवर आणि काश्मीर धोरणांवर कोणताही परिणाम होणार नाही, असं भारतीय जनता पक्षाचं मत आहे. आता भाजपचे जे प्रवक्ते आहे RP Singh यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की यामुळे सरकारच्या प्रतिमेला काही धक्का बसणार नाही. काश्मीरबाबत लोकांना जो विश्वास होता तो डगमगला आहे, विशेषतः पर्यटकांचा विश्वास. काश्मीर पर्यटनासाठी ओळखले जाते. पर्यटन क्षेत्रांवर लोकांचा विश्वास निर्माण करण्यासाठी खूप वेळ लागला. सुरक्षा पुन्हा एक मोठा मुद्दा बनला आहे, पण त्यामुळे सरकारने काश्मीरबाबतचे धोरण बदलणार नाही. काश्मीरला भारताच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न अजूनही सुरूच राहील. आज काश्मीरमधील तरुण पाकिस्तानच्या विरोधात आंदोलन करत आहेत. याच्यापेक्षा मोठा बदल कोणता हवा? मुस्लिम तरुणही त्यात सहभागी आहेत. सध्या सरकारचं पहिलं काम काश्मीरवरील लोकांचा विश्वास जो आहे तो पुन्हा आणणं. भारतीय पर्यटकांवर याचा परिणाम होईल आणि राज्याची जी अर्थव्यवस्था आहे तीही कमजोर होईल. यामुळे सरकारच्या प्रतिमेला कोणताही धक्का बसणार नाही. काश्मीरबाबत लोकांचा जो विश्वास होता तो डळमळीत आलेला आहे. तर मित्रांनो, हा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित होतो की मोदी सरकारचे काश्मीर जे धोरण होतं हे अपयशी ठरलं का? तर याच्यावर दोन बाजू हे. एका बाजूचे लोक म्हणतात की सरकारची आश्वासनं कधीच खरी नव्हती, ती फक्त खरे मुद्दे लपवण्यासाठीचा एक मुखवटा होता. सरकार आपले काश्मीर धोरण प्रभावीपणे राबवू शकलेले नाही. जेव्हा कलम 370 हटवण्यात आलं तेव्हा असं सांगितलं गेलं की काश्मीरमधील कट्टरवाद आणि फुटीरवाद मुळापासून संपवला जात आहे. त्यानंतर काश्मीरची संपूर्ण सुरक्षा दिल्लीच्या नियंत्रणाखाली होती. त्यानंतर परिस्थिती चांगली होती आणि आता पर्यटन देखील सुधारत आहे, असे खोटे आश्वासनं सरकारकडून देण्यात आले. परंतु त्यावेळी देखील जम्मू आणि काश्मीरच्या काही भागात हिंसा होत होती, पण असं सांगितलं गेलं की काश्मीरमधील परिस्थिती सामान्य झाली, लोकांचा विश्वास पुन्हा प्राप्त झाला आहे. मंगळवारचा हल्ला या सर्व गोष्टींचं खंडन करतो. पुढे या गटातील लोक म्हणतात की इथे सुरक्षा यंत्रणाचं हे अपयश आहे. हा अति आत्मविश्वास जो होता त्याचा परिणाम आहे. आता काश्मीरमधील परिस्थिती ठीक आहे असं सांगणं केंद्र सरकारला कठीण जाईल.
तर मित्रांनो, पुढचा प्रश्न असा की पूर्वीच्या तुलनेत इथली परिस्थिती बदलली आहे का? 2019मध्ये कलम 370 हटवल्यानंतर काश्मीरमधील सुरक्षा स्थितीमध्ये सातत्याने सुधारणा झाली. त्याचबरोबर विकासही खूप चांगला झाला. सुरुवातीला अनिश्चिततेची परिस्थिती होती, ती आता संपत आहे. याचा पुरावामध्ये या घटनेच्या निषेधार्थ रॅली आणि कॅन्डल मार्च काढण्यात आले. त्यानंतर मशिदींमधून इमामांनी या हल्ल्याचा निषेध केला. काश्मीरमधील सर्व समुदायांनी याचा तीव्र निषेध केला. काश्मीरच्या विकासाच्या कोणत्याही धोरणात बदल होईल असं वाटत नाही, पण एक प्रभावी सुरक्षा धोरण नक्कीच येईल. काश्मीरमध्ये विकास झाला आहे हे सरकारचे मोठे टीकाकारही नाकारू शकत नाही. तर मित्रांनो, काश्मीरमधील सामान्य नागरिकाला याचा खूप फायदा झाला आहे. ज्यांच्या मनात राजकीय विचार आहेत ते कायम असतील, पण जमिनीवर खूप सुधारणा झाली, परिस्थिती सुधारली आहे असा विश्वास देशातील नागरिकांना आहे. अशी घटना घडली तरी नागरिकांना तो ट्रेंड वाटणार नाही. मान्य आहे की हे खूप मोठी घटना नक्कीच आहे. राजनैतिक आणि लष्करी स्तरावर ठोस कारवाई केली जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण मोदी सरकार आणि मोदी सरकारचे काश्मीरविषयीचे जे धोरणं आहे हे सर्व गोष्टी आपण बघितल्या. मोदी सरकारची प्रतिमा खराब झाली का हेही आपण आजच्या व्हिडिओत बघितलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.